माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची 22 फेब्रुवारीला जळगावात जाहीर सभा. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या जाहीर सभेचे आयोजन 22 फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने 19 फेब्रुवारी रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे नेते प्रसेनजित पाटील, काँग्रेस पार्टीच्या पक्षनेत्या स्वातीताई वाकेकर, शिवसेना पक्षाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, ज्योतिताई ढोकणे, गजानन वाघ यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. शिवसेना प्रमुख उध्दव ठाकरे यांच्या जाहीर सभेच्या तयारी संदर्भात या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली.
आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब उद्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद साधण्यासाठी येत आहेत. त्यातला जनसंवादाचा एक भाग इथे त्यांची सभा होणार आहे आणि म्हणून मी या विदर्भाचा संपर्क नेता या नात्यानं माझ्या अखत्यारीत असलेल्या क्षेत्रामध्ये ते येत आहेत आणि यासाठी येथूनचे संपर्क नरेंद्र खेडकर, चव्हाण, आमचे दत्ता पाटील आणि सगळीच मंडळीचे पदाधिकारी आहेत आमची. कुठे गेले भोजने? भोजने जिल्हा प्रमुख, हे सगळ्यांना सोबत घेऊन हा दौरा मी आता एवढ्यासाठीच केला की उद्याची पूर्वतयारी पाहण्यासाठी, बाकी काही नाही. आणि ही पूर्वतयारी मजबूत आहे आणि इथली सभा ऐतिहासिक होईल. ती उद्याच्या लोकसभेच्या भगवा फडकवण्याच्या पायाची नीव असेल लक्षात.